शरणात राम राम. हेडिंगवरी पाहिलं असाल की आज हा जो व्हिडिओ बनवण्याचा उद्देश आहे तो म्हणजे जे मराठा समाजाचे नेतृत्व करत आहेत आरक्षणाच्या संदर्भात मनोज जरांगे पाटील साहेब यांना लिंगायत समाजाचा जाहीर पाठिंबा. ह्या ठिकाणी त्यांनी जे नेतृत्व करत आहे हे एक पाहायला गेलं तर निस्वार्थ भावनेचं नेतृत्व आहे आणि त्यांनी जे काम करत आहेत हे समाजासाठी करत आहेत. आणि जर आपण पाहायला गेलं, आपण हिंदुत्व हिंदुत्व साऱ्या गोष्टी म्हणत असतो आणि ज्यावेळेस खरोखर छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन आपण राजकारण साऱ्या गोष्टी करत आहोत. आज जर खऱ्या मानानं पाहायला गेलं, 12 बलुतेदार असेल या साऱ्या गोष्टीचा आपण विचार करतो, आज खरोखरच मराठा समाजाची परिस्थिती पाहायला गेलं तर खूप दयनीय झालेली आहे. ह्या ठिकाणी जर समजा त्यांना ओबीसी मधून जर आरक्षण मिळालं तर त्यात चुकीचं काय? आता अनेक जण मला म्हणतील की तुम्ही ओबीसीचा विरोध करतात, हे करताय, ते करताय. अजिबात नाही, मी ओबीसीच्या विरोधात नाही. कारण काय, माझ्या बायकोच्या वडिलाचंच ओबीसी सर्टिफिकेट आहे पण माझ्या बायकोचं नाही त्या ठिकाणी. म्हणजे त्यांनी जे मागणी धरलेल्या सगळे सोयऱ्यांची, ते मागणी त्यांची चुकीची नाही. आणि जे अनेक लोक जे सांगत आहेत की 10%पेक्षा जास्ती आरक्षण वगैरे वगैरे ज्या गोष्टी बोलत आहेत वगैरे, ते कोर्टामध्ये टिकणार नाही हे त्यांना माहिती आहे. ह्या ठिकाणी सरकारनं कोणत्याही प्रकारची फसवणूक न करता त्यांना चांगल्या प्रकारे जे काही सहकार्य करून जे काही समाजाला आश्वासन दिलेलं आहे ते आपण पूर्ण करण्याचं काम त्या ठिकाणी सरकारनं केलं पाहिजे. अनेक वेळेस त्यांनी उपोषण केलं, उपोषणाला बसल्यानंतर सरकारचे प्रतिनिधी येतात, त्यांना बोलतात, देऊ म्हणतात, अजून पुढे ढकलत ढकलत जातात. तर माझी विनंती आहे की हे जे काही दुसरं जे काही उपोषणाला बसवण्यात आलेलं आहे त्याची टायमिंग जरा पहा. त्यांना जे बसवण्यात आलेलं आहे लोकसभेच्या रिझल्टच्या नंतर त्या ठिकाणी त्यांना त्या ठिकाणी बसवण्यात आलेलं आहे. तिथं अजिबात पक्षाचं काही देणे घेणे नाही. तर लोकसभेच्या नंतर त्या ठिकाणी बसवण्यात आल्याचा जरा उद्देश समजून घ्या जरा. त्यांनी जे मागणी केलेली होती मराठा आरक्षणाची, हे लोकसभेच्या पहिलाच होती हो. मग त्याच्यानंतर लोकसभेच्या रिझल्टच्या नंतर हे ज्या काही गोष्टी होऊ लागल्या, या ज्या गोष्टी झाल्या, हे बघा जरा टायमिंग, थोडं टायमिंगचं बघा जरा तुम्ही. म्हणजे हा मराठा वर्सेस ओबीसीचा वाद लावण्याचा हा एक संघर्ष चालू आहे त्या ठिकाणी. तर माझी सर्व समाज बांधवांना, ओबीसी असेल या मराठा असेल, जरा नेमकं मराठा समाजाचं म्हणणं काय ते पहिल्यांदा समजून घ्यावं. आपली हिंदू संस्कृतीमध्ये आपण म्हणत असतो की एक ताट असेल तर आपण दोघं जेवून खाऊ. ह्या ठिकाणी जर खरोखर जर समजा समाजाची परिस्थिती दयनीय झाली असेल तर त्यामध्ये आपण आपल्या ताटामध्ये त्यांना घ्यायला काय अडचण आहे? आपण हिंदुत्वाचे नारे देतो, हे करतो, साऱ्या साऱ्या गोष्टी करतो, मग आज ते आपलेच हिंदुत्वाचे बांधव आहेत ना, मग त्यांना ते विरोध करण्यासारखं काय त्याच्यामध्ये? म्हणून लिंगायत समाजाचा पण हा प्रश्न आहे येणाऱ्या काळामध्ये की अनेक आमच्या लिंगायत बांधवाची सुद्धा अपेक्षा आहे की ओबीसीमध्ये आम्हाला पण सामील करावं. तर मी आदरणीय मनोज जरांगे पाटील साहेबांना आमच्या लिंगायत समाजातर्फे, लातूर जिल्हा असेल, सोलापूर असेल, नांदेड जिल्हा, ज्या ठिकाणी आमचा प्रचंड प्रमाणात लिंगायत समाज बांधव आहेत, हे तुमच्या पाठीशी आहेत. तुम्ही कोणत्याही प्रकारचा काही विचार करण्याची आवश्यकता नाही. आम्ही जर ठरवलं तर 5-5 हजार, 10-10 हजार लोक तुमच्यासाठी तयार करू, त्या ठिकाणी थांबू. कारण तुमच्यामध्ये जो आम्हाला भाव दिसतो तो निस्वार्थ भाव आहे.
आणि तुम्ही जे समाजासाठी करताय, तळमळीने करताय. आणि ह्याच्यानंतर जो बसवण्यात आला आंदोलन, लक्षात घ्या, टायमिंग मी परत सांगतो, टायमिंग बघा. ज्यावेळेस पंकजाताईची बहीण जे काही आहे प्रीतमताई, स्पष्टपणे त्यावेळेस भाषण करतात आणि म्हणतात, काय म्हणतात की ज्यावेळेस दोन व्यक्ती थांबतात तर तुम्ही तुमच्या समाजाला मतदान करा. मग तुम्ही ज्यावेळेस स्टेटमेंट वगैरे देता त्यावेळेस जातीवाद नाही झाला का? कधी नाही ते जर मराठा समाज एकत्रित होऊन जर त्या ठिकाणी मतदान केला आणि त्यांच्यावर झालेल्या अन्यायाच्या विरोधामध्ये त्यांनी राग हे मतदानाच्या रूपाने दिला. आता तरी आपण पक्षाच्या कार्यकर्त्यांनी सर्वांनी समजून घेतलं पाहिजे की खरोखरच ही जी लढाई आहे त्यांच्या अस्तित्वाची, त्यांच्या संघर्षाची लढाई आहे. म्हणून मी शिंदे साहेबांना, जे काही आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत आणि आपले उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील या अजितदादा असतील, की ओबीसीला कोणत्याही प्रकारचा धक्का न लावता आपण एक ताट दोघं जेवतो त्या पद्धतीने जे काही सगळे सोयरे आहेत त्यांची अंमलबजावणी करावी आणि जेवढं होईल तेवढं सरकारनं आपल्या महाराष्ट्रामध्ये ओबीसी वर्सेस मराठा हा जो जातीय संघर्ष निर्माण झालेला आहे, ह्याची पायेमुळं खूप खोलवर गेलेली आहेत, हे पहिल्यांदा मोडून काढून लवकरात लवकर जो महाराष्ट्र देशाला आपल्या देतो अस्मिता, महाराष्ट्राकडून आपण एकता आपल्या जगामध्ये मिळते, महाराष्ट्र हा देशाचं प्रबोधन तर काय जगाचं प्रबोधन करतो, तर अशा महाराष्ट्रामध्ये अशा गोष्टी लवकरात लवकर बंद झाल्या पाहिजे. आणि परत एकदा सांगतोय, आमचा लिंगायत समाजाचा मनोज जरांगे पाटील साहेबांना जाहीर जाहीर पाठिंबा आहे. जय बसवा, जय शिवराय.